नमस्कार मंडळी, मी पल्लवी. आज आपण बनवणार आहोत एकदम खास आणि झटपट होणारी मटारची स्टफ पुरी. हिवाळ्यात ताज्या मटारपासून घरच्या घरी बनवलेली पुरी चवीला अतिशय भन्नाट लागते. इथे तुम्ही पाहू शकता की ही मटारने स्टफ केलेली पुरी एकदम मस्त खुसखुशीत अशी झालेली आहे. चला तर मग खूप वेळ न घालवता आपण या रेसिपीला सुरुवात करूया. मटर स्टफ पुरी बनवण्यासाठी आधी आपण कणिक मळून घेऊया. साधारण दोन कप इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. यामध्ये आता एक चमचा ओवा हातावरती असा चोळून घालून घ्यायचा आहे. आता यामध्ये साधारण दोन मोठे चमचे इतकं तेल घालून घ्यायचं आहे. हे थंड तेलच घालून घेतलेलं आहे. यामध्ये बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आणि याचं आता हे जे तेल आहे ते सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून असं लावून घ्यायचं. तेल व्यवस्थित लावून झाल्यानंतर आता आपण पीठ मळून घेऊया. घट्टसरच आपल्याला ही कणिक मळून घ्यायची आहे. खूप जास्त मऊ मळायची नाही आहे, नाहीतर पुऱ्या अतिशय तेलकट होतात. चला तर मग आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता हे एक दहा ते पंधरा मिनिट आपण असंच झाकून ठेवूया. आता या मटारपुरीसाठी लागणारं जे स्टफिंग आहे त्या स्टफिंगची तयारी करूया. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये एक वाटी मी ताजा मटार घेतलेला आहे. तुम्ही फ्रोझन मटारसुद्धा घेऊ शकता. यामध्ये मी एक इंच आलं बारीक तुकडे करून घातलेले आहेत. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. यामध्येच थोडंसं जिरंसुद्धा घालायचं आहे. ताजी कोथिंबीर घालून घेऊया थोडीशी आणि तुमच्या आवडीनुसार तिखट मिरच्या घालून घ्यायच्या आहेत. मी इथे पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याचे बारीक तुकडे करून घेतले म्हणजे पटकन एकसारखं छान बारीक होईल. आता यामध्ये अजिबातही पाणी न घालता आपल्याला हे चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. पण मिक्सर एकसारखा फिरवायचं नाही आहे, ऑन ऑफ करत आपल्याला असं हे बारीक करून घ्यायचं आहे. कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता हे जे आपण स्टफिंग केलेलं आहे ते सगळं यामध्ये घालून घेऊया. तेलामध्ये हे स्टफिंग चांगलं आपल्याला असं परतून घ्यायचं आहे. सगळं इथे मटारचं हे मिश्रण घालून घेतलेलं आहे. एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. जर तुम्हाला साखर आवडत असेल तर या मिश्रणामध्ये थोडीशी साखर घातली तरीही चालेल.
तर हे बघा, अशा पद्धतीने आपण हे मिश्रण एकदम छान कोरडं करून घ्यायचं आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे की हे मिश्रण कोरडं होणं खूप गरजेचं आहे. मिश्रण जर ओलसर राहिलं तर आपल्या ह्या ज्या पुऱ्या आहेत त्या व्यवस्थित लाटता येत नाही, मिश्रण सारखं बाहेर येतं. तर हे बघा, अशा पद्धतीने पाच ते सहा मिनिटांमध्ये हे मिश्रण चांगलं परतून घेतलेलं आहे आणि कोरडं करून घेतलेलं आहे. एका भांड्यामध्ये काढून आपण ते थंड करून घेऊया आणि मिश्रण पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ह्या पुऱ्या लाटायला घ्यायच्यात. पिठाचा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. आता याला आपल्याला खोलगट वाटीचा आकार देऊन घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. आणि यामध्ये साधारण एक चमचा बसेल इतपत हे मिश्रण घालून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने यामध्ये मिश्रण घालून झाल्यानंतर हे व्यवस्थित असं बंद करून घ्यायचं आहे. पुरणपोळीसाठी आपण जसं स्टफिंग भरून बंद करतो तशाच पद्धतीने अगदी व्यवस्थित आपल्याला हे बंद करून घ्यायचं आहे आणि आपल्याला अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. अगदीच गरज वाटली तर तेलसुद्धा तुम्ही लावू शकता किंवा थोड्याशा पिठावरती सुद्धा लाटून घेऊ शकता. पण कणिक मळतानाच आपण घट्टसर मळलेली आहे, त्यामुळे अजिबातही पिठाचा वापर इथे केलेला नाही आहे. तर हे बघा, अगदी हलक्या हाताने मी ह्या पुऱ्या सगळ्या अशा लाटून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने सगळ्या या पुऱ्या आपल्याला लाटून घ्यायच्या आहेत. पुरी लाटताना थोडी जाडसरच लाटायची, खूप जास्त पातळ लाटायची नाही आहे. तेल एकीकडे गरम करून घेतलेलं, या तेलामध्ये आता आपण पुरी सोडून घेऊया आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत दोन्ही बाजूने आपल्याला ही पुरी तळून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण या मटारच्या स्टफ पुऱ्या केलेल्या आहेत. खूप छान लागतात, एकदम टेस्टी आणि खमंग होतात. दुपारच्या जेवणासाठी, संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी तुम्ही या पुऱ्या देऊ शकता. तर अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सगळ्या या पुऱ्या आपण तळून घेऊया. छान कचोरीसारख्या सुद्धा या मस्त पुऱ्या होतात. दह्यासोबत, चटणीसोबत किंवा सॉससोबत सुद्धा तुम्ही या पुऱ्या खाऊ शकता. तर अशा पद्धतीने आज आपण या पुऱ्या केलेल्या आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच पद्धतीच्या मस्त नवनवीन रेसिपी घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.